हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. येथे आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या. या नारळाच्या वड्या आपण सरळ आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नारळाच्या वड्या बनवताना यातील मेन सोर्स आहेत ते म्हणजे ओले खोबरे आणि साखर. मी येथे पूर्ण एक नारळ घेतलेला आहे आणि त्यातील खोबऱ्यांचे तुकडे करून ठेवलेले आहेत. तुम्ही बघतच असाल, या ओल्या खोबऱ्यांचे बारीक तुकडे केलेले आहेत आणि ते मिक्सरमध्ये वाटूनही घेतलेले आहेत. अशा प्रकारे ते बारीक झाले पाहिजे. नंतर या मिश्रणाला एका कढईत घालून ते चांगले परतवून घ्यायचे आहेत. नंतर कमी गॅस करून साधारण दोन तीन मिनिटे त्याला चांगले परतवून घ्यायचे आहे. दोन तीन मिनिटांनंतर ते चांगले परतवून झाल्यानंतर त्या त्यामध्ये चार चमचा साखर घातलेली आहे आणि त्याला चांगले एकजीव करून घेतलेले आहे. खोबरे आणि साखर हे चांगले एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालणार आहोत आणि परत एकदा पुन्हा त्याला चांगले परतवणार आहोत. वेलची पावडर घातल्यामुळे त्याला चांगला स्वाद येतो आणि खायलाही त्यात खूप छान लागतात. या नारळाच्या वड्या बनवताना मी येथे तेलाचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे. तेलाचा किंवा तुपाचा वापर न करताही या वड्या खूप छान होतात आणि खायलाही फार चविष्ट लागतात. येथे मिश्रण चांगले एकजीव झालेले आहे. आता एका ताटाला तेल लावून त्यामध्ये ह्या खोबऱ्याचे मिश्रण घालून त्याला चांगले सेट करून घ्यायचे आहे दाखविल्याप्रमाणे. नंतर हे सेट करून ठेवलेल्या मिश्रणाला थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर त्याला दहा पंधरा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे आणि दहा पंधरा मिनिटांनंतर त्याला बाहेर काढून त्याच्या सुरीच्या मदतीने वड्या करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही बघतच असाल, ही रेसिपी मी स्टेप बाय स्टेप मेन्शन केलेली आहे आणि याचे प्रमाण किती व कोणते घ्याय घ्यावे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मेन्शन केलेलं आहे, तुम्ही ते जाऊन बघालच. अशा प्रकारे सरळ सोप्या पद्धतीने नारळाच्या वड्या करून तुम्ही त्याचा आस्वाद घ्यावा. चला तर मग या वड्या बनवायला घ्या, खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.